जय शबरी माता, जय आदिवासी. तर आपलं सर्व आदिवासी भाऊबंद या ठिकाणी मला राहुरी तालुक्याला भेटणार का की आहे तालुका माना. आणि आज आपलं सर्व भाऊ ऊस तोडांसाठी सोलापूर साईड जाईल ना, तर सोलापूरला काही अडचण नाही, तर माना सोलापूर जिल्हा अध्यक्ष ते रवानी आहेत. हा, ते काही प्रॉब्लेम होणार तर मला कॉल करा. पण तुम्हाला ऊस तोडीनं काही नियम अटी माहिती पाहिजे. आज आम्हाला आमू जे ऊस ओडी ऊस तोडी ना तुम मला का दोघं नवरा बायको मग किती टन ऊस तोडत दररोज ना, काय माहिती आहे का? दररोज ना किती तोडत? एक टन दोन टन काहीतरी तोडत होती ना. दोन टन जर ऊस तोड्या दोघं नवरा बायको ना, तर दोघांना चाळीस रुपये कट होई जात. काही जात त्या गोपीनाथ मुंडे साखर का म्हणजे याला जात महामंडळाला बरं का, पुण्याला तुम्हाला पैसा कट होईल ना, तुम्हाला माहित ना. तर ह्या टनीसने मागं तुम्हाला ज्या पैसा आहेत ह्या का बिनकारण जाई राहण्यात, तर ह्या कारखाना म्हणजे तुम्हाला पैसा जाई राहत नेमकं यांना फायदा का हाय तुम्हाला माहिती पाहिजे. येना फायदा म्हणजे तुम जे तुम्हाला लहान लहान पोरं घेतात, आज पोरं शिकेलत काही काही पोरांना शिक्षण अर्धवट मुळे तुम्ही त्याला घेतात, तर त्या पैसा तुम्हाला त्या ठिकाणी या पोरासण्यासाठी तुम्हाला त्या ठिकाणी तुम्हाला शाळा असे, हॉस्टेल असे, दवाखाना असे, आरोग्य ना, परत तुम्हाला आपल्या बहिणीच्या याच्यासाठी शौचालयाने सोय अशी, या पैसा त्या ठिकाणी या कामासाठी तुम्हाला पैसा त्या ठिकाणी कटवत. पण तुम्हाला कुठले मुकदम नाक नका की तुम्हाला पैसा कदा कट केला जात कदा ना हा? आणि आहे वहिना तर वहिना, पण तुम्हाला सरकारी नियमानुसार आज तुम्ही सहा महिना तिकडे जात घरदार सोडी तर तुम्हाला पेन्शन योजना चालू झाल्या पाहिजे. पाच हजार रुपये चार हजार रुपये का असे तुम्हाला महिन्याला भेटल्या पाहिजे. त्यासाठी आता मला एक तारीखेला उपोषण मुंबईला मुंबईला आपण उपोषण करणार, त्यावेळेस मी महाराष्ट्रानं सर्व ऊसतोडी कामगारांना डायरेक्ट थांबवणार. तुम्हाला अधिकार भेटणार तर ऊस अजिबात तोडा नाही कोणच ना, बरोबर का की आज तुम्ही सर्व परपंच लेकरं बाळा घ्या आज येऊन दूर जाईल ना, तर माझी नम्र विनंती की सर्वजण तुम्ही आपलं लेकरं बाळा सगळं ग्रामपंचायतला नोंदी करा. ग्रामपंचायतला एक शासन निर्णय येईल की त्याच्यामुळे हे पोऱ्याने सुद्धा नोंद, त्याच्यामुळे तुम्हाला त्यांना सर्टिफिकेट भेटणार त्या ठिकाणी, म्हणजे ओळखपत्र तुम्हाला की तुम्ही उद्या काय होई का. आता देखा इन्शुरन्स विमा ते का कारखान्याचा विमा आहे, पण विमा कोणाला भेटत? आपल्या घरामध्ये जर एखादी पोर मरणे, आपला एखादा पोऱ्या मरणार, कोणीतरी मरी गया तर तुम्हाला इन्शुरन्सना फायदा अजिबात ना बरं. हा फायदा जो मुकादम टोळी मुकादम घेच आहे, जो मुकादम जय जो गाडीवाला मालक जो तुम्हाला पैसा सर्व त्याने अकाउंटवर जमावत, त्या पैसाच ना काही तुम्हाला फायदा ना. उद्या तुम उमरी गए तर तुमने बायकोला तो पैसा दिया नाही गॅरंटी का, असे काय ह का? तेव्हा आमू सरकारला भांडी राहणार की ज्याच्या घरात जर कोणी गेलं तर त्याच्या कुटुंबाच्याच खात्यावर ते पैसे जमा झाल्या पाहिजे, झाल्या पाहिजे का ना? तुम कधी भांडवणी जाणार मुकदम असला भांडवणी जाणार ना, त्याच्यामुळे आमना भांडण नाही. मी ऊसतोडी कामगार अध्यक्ष बी आहे, शबरी माता माना ऊसतोडी कामगार संघटना त्यावारी माना आहे. सर्व आदिवासी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवा, त्याला माहिती पाहिजे की काही अडचणी काही प्रॉब्लेम कशा राहत. म्हणजे आज तुम्ही भेटणार मला खूप आनंद ना. मग काही आपलं तोडीवाला राहू त्याने संगत चार गोष्टी मला ओळखा ना तर नका ओळखू, पण मला काम मना करतोय तुम्हापर्यंत पोहोचवा. तुम्ही सांभाळी जा, एवढीच नम्र विनंती. जय एकलव्य, जय आदिवासी. जय. इकडे बी मारिले ते डायरेक्ट जा तिकडं ट्रॅक्टर दाखला मग पूर्ण जाते म्हणजे हा दाख आता का?
कोपरगावला तीन चार दिवस बसणार आहे. कारखाना.
आता मुंबईला ते सर्व गोष्टी ना, जमिनी गायरान जमिनी तू मोजी सगळं सांभाळेल त्या आपण त्या डायरेक्ट त्याच नावावर होत ना, बरोबर असं या काय?